मी खोटं बोलणार नाही. ज्या ज्या वेळेला मला तुमचं असं दर्शन घडतं तेव्हा मला असं वाटतं की महाराजांनी दिलेली मला भवानी तलवार आहे. हीच भवानी तलवार आहे आणि ही तलवार घेऊनच मी उभा आहे. आज देखील आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही, सोडू शकत नाही. भगवा झेंडा आमचा कायम आहे. यांनी जर का आजपर्यंत देशाचं काम केलं असतं तर तुम्हाला ही पक्ष फोडाफोडीची वेळच आली नसती. लोकांनी पुन्हा तुम्हाला डोक्यावर घेऊन निवडून दिलं असतं. आता दुर्दैव असं दिसतंय या सरकारमध्येच गँगवॉर सुरू झाले. एक मिंदेची गँग, एक भाजपची गँग. पक्ष संपवलाय. माझी शिवसेना आहे तिकडेच, उलटा आणखीन वाढले, फोफावले. निष्ठा आणि निष्ठावान माणसं ही मूठभर जरी असली त्याची वज्रमूठ एवढी असते की तिने आग्र्याचं तख्त सुद्धा फोडलं होतं. त्या आग्र्याच्या तख्ताखाली सुद्धा आग लागली होती. तो महाराजांकडे एक अंशाचा एक कण जरी घेतला ना तरी आपण या हुकुमशाहीला गाडून टाकू शकतो. एवढा एवढी ताकद त्या कणामध्ये, अंशामध्ये. मी भारतीय जनता पक्षाला दाखवणार आहे की तुम्ही भगव्यामध्ये छेद करण्याचं पाप केलेलं आहात. तुम्हाला आता आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा भगवा काय असतो तो तिथे लाल किल्ल्यावरती पुन्हा फडकून मी दाखवतो. आणि मी पत्रकारांना सुद्धा सांगतो, ही जी त्यांची जी चालले मिंधे सेना, लाचार सेना, ही शिवसेना नाही. अन्यायावरती वार करणारे म्हणून शिवसैनिक प्रसिद्ध आहेत. तलवारीने युद्ध लढता येतात, पण तलवार धरायला मनगट लागतं आणि मनगट चालवायला सुद्धा पहिलं मन लागतं. ते महाराजांकडे होतं आणि ती निष्ठा हीच मला त्यावर मला वाटतं महाराजांनी सांगितलं असेल की उद्धव, माझा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे जोपर्यंत भगव्याशी निष्ठा असलेले शिवसैनिक तुझ्यासोबत आहेत. किती कोणी अफजल खान आला, औरंगजेब आला तरी विजय फक्त भगव्या आणि भगव्याचाच होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.